एक नया इतिहास लिखेंगे।
मित्रांनो, मी आहे डॉक्टर अशोक राणा आणि हे आहे Lokjagar India. आपण भूताच्या गाठी भेटी या आपल्या या कार्यक्रमाच्या अंतर्गत आज भूतकोला या विषयावर माहिती पाहत आहोत. भूतकोला हा कर्नाटकाच्या सागरी किनारपट्टीच्या प्रदेशात विशेषतः तुळू लोकांमध्ये साजरा केला जाणारा एक पारंपरिक लोकविधी आहे. तुळू ही भारतातील एक प्राचीन भाषा असून ती बोलणाऱ्या लोकसमूहाला तुळुव असं म्हणतात. भारतात 2001च्या जनगणनेनुसार कर्नाटकाच्या नैऋत्येतील भागात बोलली जाणारी ही बोली बोलणारे लोक 17.2 लाखाच्या वर असल्याचे स्पष्ट झाले आहे. द्रविड भाषाकुळातील दक्षिणी शाखेअंतर्गत येणारी ही बोली केरळच्या समुद्रकिनाऱ्यालगत असलेल्या मलबार भागात बोलली जाते. कारवार, गोव्याच्या कोकणी भाषेत जसे मराठी शब्द येतात, तसेच तुळूमध्ये मल्याळी शब्द येतात. कर्नाटक राज्याच्या दक्षिण कन्नड, मंगळूर आणि उडुपी जिल्ह्यात तसेच काही अंशी कासरगोड जिल्ह्यात ही भाषा बोलली जाते. ही भाषा बोलणाऱ्या प्रदेशाला तुळू नाडू असं म्हणतात. महाराष्ट्रात उडुपी हॉटेल चालवणारे जे लोक आहेत ते सुद्धा तुळू बोलतात. चित्रपट क्षेत्रातील ऐश्वर्या राय, सुनील शेट्टी, शिल्पा शेट्टी हे जे कलावंत आहेत ते तुळू नाडूमध्ये, तुळू भाषेत बोलतात ते. कोणत्याही राज्यामध्ये या भाषेला राजभाषेचा दर्जा नाही, मान नाही. कन्नड भाषेची उपभाषा म्हणून या भाषेकडे पाहिलं जातं, परंतु ती स्वतंत्र भाषा नसून तिला स्वतःची लिपीसुद्धा आहे. तिगडारी लिपी म्हणून ती ओळखली जाते, परंतु तुळू भाषेसाठी मात्र तिचा वापर न होता कन्नड लिपीचाच वापर केला जातो. कोकणी आणि तुळू या भाषांमध्ये संस्कृत शब्दसुद्धा येतात, पण या दोन भाषांमध्ये तसं कोणतंही साम्य नाही. त्याचा भाषा परिवारसुद्धा वेगळा आहे. पोर्तुगीजांच्या जाचामुळे दक्षिणेकडे गेलेल्या कोकणी भाषकांमुळे कर्नाटकातील मंगळूर आणि केरळमधील कोच्चीपर्यंत कोकणी भाषा बोलणारे लोक आढळतात, परंतु तेथील मुख्य भाषा म्हणून ती ओळखली जात नाही. महाराष्ट्र, गोवा आणि कारवार या भागामध्ये प्रामुख्याने कोकणी बोलीचा विस्तार झाला आहे. तुळू व संस्कृतीचाही प्रभाव त्यांच्यावर आहे. त्यामुळे त्यांच्यात बऱ्याच बाबतीत सांस्कृतिक देवाणघेवाणसुद्धा झाली आहे. यक्षगान ही जी कर्नाटकातली एक लोकनाट्य पद्धत आहे, तिचा प्रभाव कोकणातील खेळे आणि दशावतारांवर जसा आहे, तसं यक्षगानावर भूतकोला या एका लोकनाट्याचा प्रभाव आहे. तर आपण भूतकोला म्हणजे काय या ठिकाणी पाहूया. पौराणिक कथा, लोककथा, नृत्य, संगीत आणि नाटक या सगळ्या कलांच्या मिश्रणातून सादर केला जाणारा आत्म्याच्या उपासनेचा एक अलौकिक प्रकार म्हणजे भूतकोला होय.
तुळू भाषेत भूता या शब्दाचा अर्थ आत्मा अथवा देवता असा होतो. त्याचप्रमाणे कोला या शब्दाचा अर्थ खेळणे किंवा कार्यप्रदर्शन होता. भूतकोला या उत्सवाच्या वेळेस भूत कलाकार किंवा भूतसेवक नावाचे कलावंत अलौकिक शक्ती असलेल्या विविध देवता किंवा आत्म्यांचे नाट्य सादर करतात. या आत्म्यांना स्थानिक लोकांच्याद्वारे सन्मान दिला जातो. त्याप्रमाणे त्यांच्या परंपरा आणि संस्कृतीचे संरक्षक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. या विधीमध्ये विविध भूतांचे प्रतिनिधित्व करणारे पोशाख आणि मुखवटे तयार केले जातात. काही भूतकोला कलावंत आभूषणांनी सज्जित असतात, तर ते ज्या आत्म्याचे प्रतिनिधित्व करतात त्या आत्म्याचा अभिनय करून तशा प्रकारचे कथा नृत्य सादर केले जाते. या विधीत संगीत, नृत्य तसेच नाट्यमय कथाकथन यांचा समावेश असतो. चंदे नावाचा एक ढोल त्या ठिकाणी वाजवला जातो. झांज आणि शंख यासारखी पारंपरिक वाद्यसुद्धा तालबद्ध आणि चैतन्यमय वातावरण निर्माण करण्याच्या दृष्टीने वाजवले जातात. भूतकोला हा केवळ मनोरंजनाचा प्रकार नाही, तर त्याला धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. याद्वारे भूतसेवक आत्म्याचा आशीर्वाद घेतात आणि त्यांच्याकडून संरक्षण आणि मार्गदर्शन घेतात असं मानलं जातं. हा विधी सण, उत्सव, शुभप्रसंगी किंवा विशिष्ट मागणीनुसार समाजात निर्माण झालेल्या समस्यांचं निराकरण करण्याकरता केला जातो. भूतकोला हे औपचारिक विधी नृत्य कर्नाटक आणि उत्तर मलबार प्रदेशामध्ये थय्यम, भूताराधने किंवा देवाराधने या नावाने सुद्धा प्रसिद्ध आहे. या नृत्य प्रकाराची निर्मिती निसर्गोपासना, पूर्वजांची पूजा आणि मातृदेवतेंची उपासना करण्यासाठी झाली आहे. भूतकोलात काही देवता प्राणीरूपात असून स्थानिक लोक त्यांची पूजा करतात. पंजुर्ली, पिरीचामुंडी, मैसांड्या, नागा, नंदीघोल इत्यादी दैवतांची उपासना निसर्ग तसेच कुलचिन्ह पूजेच्या धारणेतून केली जाते. गुलिगा हा क्रोधित आत्मा मानला जातो. त्याचं मंदिर किंवा मूर्ती नसते, तर खडक आणि दगडाच्या रूपात त्याची पूजा केली जाते. तो खडक आणि दगड हा गुलिगाचं मूर्त रूप आहे अशी येथील लोकांची धारणा आहे. काही देवता मानवाच्या रूपात असतात अशी येथील लोकांची श्रद्धा आहे. आयुष्याची दुःखद पार्श्वभूमी असलेले लोक जेव्हा मानव रूपात होते तेव्हा त्यांच्यावर अन्याय झाला आणि जेव्हा त्यांचा मृत्यू झाला तेव्हा त्यांच्या अतृप्त आत्म्याने लोकांना त्रास देणं सुरू केलं. तेव्हा पुरोहिताने या आत्म्यांना नियंत्रित ठेवले आणि लोकांना सांगितले की ते फक्त न्यायाचे भुकेले आहेत. यातून एक गोष्ट स्पष्ट होते की ज्यांच्या पूर्वजांवर अन्याय झाला असेल अशा लोकांनी आपल्या पूर्वजांवर झालेला अन्याय दूर करण्यासाठी हा उत्सव सुरू केला आहे. पूर्वज पूजेचा हा एक अनोखा प्रकार आहे. मंत्रदेवते, जुमाडी, बंता, कोसप्पे, रक्तेश्वरी इत्यादी शक्तिशाली दैवतांची पूजा येथे होते.
त्यांना कालिका देवीच्या रूपात पूजलं जातं. संपूर्ण कानरा आणि उत्तर मलबार प्रदेशामध्ये त्यांची पूजा केली जाते. भूतकोलामध्ये भगवान शंकराचे सहकारी मानलेल्या पंजुर्ली, ब्रह्मलिंगेश्वर, कोरगज्जा, जरंद्या इत्यादी देवतांची पूजा होते. साधारणपणे जानेवारी ते मे या महिन्यामध्ये भूतकोला आयोजित केला जातो. एखादा परिवार व त्याच्या कुलदेवता आणि ग्रामदेवतासाठी सुद्धा कोलाचं आयोजन केलं जातं. पत्री किंवा दैवज्ञ या ग्रामदेवता किंवा कुलदेवता त्यांचे वस्त्र घातल्यानंतर जागृत होतात आणि नाचतात असं मानलं जातं. या देवता गावकऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देतात आणि त्यांचं निराकरण सुद्धा करतात. आपण कांतारा हा चित्रपट पाहिला असेल. त्या चित्रपटामध्ये जमीनदारांनी जमीन बळकावली आहे, ती जमीन ताब्यात घेण्याकरता हा भूतकोला हा उत्सव केला जातो असं दाखवलं आहे. एक नृत्य दाखवलं आहे. त्यात पंजुर्लीला वराह अवतार म्हणून त्यांनी प्रस्तुत केलं, त्यामुळे मग लोक नाराज झाले होते, कारण हे जे लोकदैवत आहे त्याचा संबंध विष्णूशी नसून शिवाशी आहे असे तुळू लोक मानतात. शिव आणि विष्णू या दोन परस्परविरुद्ध दैवतांची सांगड घालण्याचा कांतारा ह्या चित्रपटाच्या निर्मात्याचा प्रयत्न असावा, पण त्यामुळे तो वादग्रस्त ठरला होता. भूतकोला या लोकनाट्य प्रकारामुळे भूत हा पूर्वजांसाठी वापरलेला शब्द आहे हे स्पष्ट होतं, त्यामुळे त्याची भीती बाळगण्याचं काही कारण नाही. हा मित्रांनो, या ठिकाणी आपण पुण्यातल्या अगदी शहराच्या मधोमध असलेल्या पाताळेश्वर लेण्यामध्ये आलो. आता या लेण्यामध्ये हा नंदी मंडप आहे, अतिशय प्राचीन पद्धतीचा आहे. कारण नंदी मंडप ही जी संकल्पना आहे, नंदीचं स्वतंत्र अस्तित्व, त्याची स्वतंत्र आराधना करण्यासाठी दक्षिण भारतातल्या बहुतेक मंदिरामध्ये अशा तऱ्हेचा एक नंदी मंडप असतो. तो साधारणतः 1001 वर्षापूर्वीच्या कालखंडात तयार केलेला तो आहे. पण हा जो नंदी मंडप आहे त्याचं स्वरूप वेगळं आहे आणि याला पाताळेश्वर यासाठी म्हटलं की जमिनीपासून खाली असलेली ही गुफा आहे आणि अशा प्रकारच्या लेण्या असतात. या लेण्यामध्ये तंत्रसंप्रदायाच्या ज्या साधना आहेत, गुप्त साधना, त्या गुप्त साधना होत असतात. सर्वसामान्य लोकांपासून दूर अशा गुप्त ठिकाणी या साधना होत असतात. म्हणून ही लेणी इथे उभारली आहे. हिचा काळ साधारणतः 2000 वर्षांचा असावा. कुठे अशा प्रकारची माहिती नाही आहे, पण साधारणतः 2000 वर्षाचा असावा. हे अतिशय महत्त्वाचं ठिकाण आहे. तिथे शिवमंदिर आहे आणि आम्ही पाहिलं की काही ठिकाणी मूर्त्या कोरल्या आहेत किंवा त्या काढल्या आहेत. अर्धवट बांधकाम, अर्धवट कोरीवकाम राहिलेली अशी ही लेणी आहे. आर्थिक मदत नसल्यामुळे कदाचित अर्धवट बांधकाम चालू घेतलं असेल, केलं असेल. कारण आपल्याला माहीत नाही. आपण मग इतिहास संशोधकांना विचारून याबद्दल आपण पुढे माहिती पाहू. या ठिकाणी एक चांगली संधी आपल्याला मिळाली की पाताळेश्वर लेणी पाहता आलं. हा डेक्कन जिमखान्याचा परिसर आहे आणि त्याला एरंडवणा हा हे सुद्धा म्हणतात. तर या परिसरात ही लेणी असणं पुणेकरांसाठी तर भूषणावह आहे. आणि पुण्याचा जो प्रागैतिहासिक इतिहास आहे किंवा प्राचीन इतिहास आहे, प्रागैतिहासिक यासाठी म्हटलं आहे की या ठिकाणी लेख नाही आहे, शिलालेख नाही आहे, इथे लिपी नसते. त्या परिसराला पूर्व इतिहासपूर्व काळाने संबोधलं जातं. हा इतिहासपूर्व काळातला हा परिसर आहे. तर या परिसराचं एक महत्त्व आहे आणि पुण्याचा इतिहास अशा तऱ्हेने किमान 2-2.5 हजार वर्षापूर्वीचा किंवा 2000 वर्षापूर्वीचा असावा, याचा पुरावा देणारं हे लेणं आज पाहण्याची संधी मिळाली. धन्यवाद.
आने वाला कल है, यही मेरे देश का कल है.
एक नया इतिहास लिखेंगे.